Dipali's किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अळूच्या पानांची म्हणजे चमकुराच्या पानांची, ती पण एकदम वेगळ्या पद्धतीची मोकळी भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे अळूचे स्वच्छ पाणी धुवून घेतले व त्याच्या जाड शिरा काढून घेतल्या व आता या भाजीसाठी आपल्याला लागणार आहे दीड वाटी बेसन. हे दीड वाटी बेसन घेतले आहे. आता आपण यात घालायचे आहे एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, एक चमचा धणेपूड, थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. हे सगळे टाकून झाले की याला छान मिक्स करून घेऊ व थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला हे भिजवून घ्यायचे आहे. हे भि भिजवलेले मिश्रण आपल्याला भजी भिजवतो त्यासारखे करायचे आहे. आता इथे एकदम पाणी न घालता थोडे थोडे पाणी घालून घ्यायचे आहे आणि आता छान फेटून घेऊ. आणखी थोडे पाणी मी इथे घालून घेते. हे बघा, अशा प्रकारे हे सारण इथे तयार होते. बघू शकता तुम्ही, या प्रकारे तयार झालेले आहे. आता इथे पाणी स्वच्छ धुवून घेतलेली होती. आता त्याच्या शिरासुद्धा काढून घेतलेल्या होता. आता इथे मी एक छान खोलगट ताट घेते आणि त्याला चारही बाजूनी तेल लावून घेते. हे बघा, या प्रकारे. आणि आता भिजवलेले पीठ या पानांना दोन्ही साईडनी छान अलटून पलटून लावून घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे. आता दुसरे पानसुद्धा मी तुम्हाला लावून दाखवते. आणि अशा प्रकारे हे बघा, असे ठेवले की दुसरे पानसुद्धा लावून दाखवते. या पद्धतीने छान मागून पुढून लावले की सगळीकडे हे बेसन पीठ या पानांना लागते आणि व्यवस्थित होते. हे बघा, अशा प्रकारे आपले इथे बेसन पीठ लावून झाले आहे. सगळी पाने अशाच प्रकारची मागून पुढे दोन्ही साईडनी बेसन पीठ लावून तयार करायचे आहे. आता मी तुम्हाला दाखवते पूर्ण बेसन पीठ लावून पाने कशी तयार होतात. हे पूर्ण ताट असे चारही बाजूनी हे बघा झाले ना आपले ताट तयार. आता बाजूला मी इथे पाणी गरम करायला ठेवले होते. पाणी गरम झाले. आता हे ताट आपण यात ठेवून दहा ते पंधरा मिनिट वाफवून घेऊ. तोपर्यंत दुसरीकडे तेल गरम करायला ठेवले. त्यात घातले जिरं, मोहरी आणि एक मोठा बारीक चिरलेला कांदा. आता हा कांदा आपल्याला ब्राऊन रंगावर तळून घ्यायचा आहे. मग त्यानंतर यात घालायची आहे कढीपत्ता आणि आलं लसणाची आणि मिरचीची पेस्ट, ही सुद्धा छान परतून घ्यायची आहे. बघू शकता, छान परतून घेऊ. त्यानंतर यात छोटंसंच एक टमाटर यात घालायचे आहे आणि ते सुद्धा मऊसूत होईपर्यंत इथे परतून घेऊ.
आणि यात घालायचे आता धनेपूड, लाल तिखट आणि हळद आणि हे सुद्धा छान परतून घेऊ. तोपर्यंत इथे आपण बघून घेऊ आपले हे ताटसुद्धा वाफवून झालेले आहे. आता मी इथे छान आपल्याला हवे असले त्या आकारात छोटे छोटे छान पीसेस करून घेते. हे बघा या पद्धतीने आता हे असे हळूहळू पूर्ण व्यवस्थित काढून घ्यायचे. हे बघा हे पीसेस असे छान मोकळे होतात, तुम्ही बघू शकता. हे बघा आता याची आपल्याला छान मोकळी भाजी करायची आहे. तुम्ही ही भाजी एकदा नक्की करून बघा, खरंच खूप टेस्टी लागते. हे बघा आता ह्या सराट्याच्या सहाय्याने पूर्ण वड्या मी अशा छान मोकळ्या करून घेते. झालं, आता आपला इथे मसालासुद्धा तयार आहे. आता एक एक करून सगळ्या वड्या मी यात घालून घेणार आहे. या पद्धतीने सगळ्या वड्या घालून घ्यायच्या आणि भाजीमध्ये छान अलटीपलटी करून ह्या परतून घ्यायच्या. आणि आता यात घालायचे आहे चवीनुसार मीठ. मीठ हे थोडे बघूनच टाकायचे, की आपण बेसन पिठामध्ये सुद्धा मीठ घालून घेतले होते. आता हे बघा या प्रकारे आपली छान भाजी इथे तयार आहे. आता हिला छान दोन मिनिटे आपण शिजवू देऊ, झाकण ठेवून छान इथे शिजवायला ठेवू. दोन मिनिटे वाफ आली की जास्त शिजवण्याची गरज नाही, वाफ आली की ही भाजी इथे तयार होते. हे बघा आता मी परतून घेते आणि यात छान बारीक चिरलेले कोथिंबीर घालून घेते. बघा या प्रकारे आहे ना एकदम वेगळ्या पद्धतीची भाजी. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.